सामाजिक कार्यकर्ते सचिन घाडी यांची मेहनत फळाला. चोरोडे येथील 4 वर्षीय आदिवासी मुलीचा डोळा सलग दोन अवघड शस्त्रक्रियेनंतर बचावला. अलिबाग तालुक्यातील मुनवली येथील सामाजिक कार्यकर्ते सचिन घाडी यांनी पुन्हा एकदा आदिवासी समाज बांधवांप्रती आपली असलेली सामाजिक बांधिलकी व आपुलकी अधोरेखित केली आहे. चोरोडे येथील अवघ्या 4 वर्षीय आदिवासी मुलीचा डोळा पनवेल येथील शंकरा आय हॉस्पिटलमध्ये एक शस्त्रक्रिया तर चोंडी येथील लायन्स क्लबच्या हॉस्पिटलमध्ये एक अवघड अशा एकूण दोन शस्त्रक्रिया करून निकामी होणारा डोळा वाचविला आहे. या महान कार्याबद्दल सचिन घाडी यांचे आदिवासी बांधवांसह सर्वांनीच आभार मानले. याबाबत सविस्तर माहिती अशी की चोरोडे येथील आदिवासी वाडीवरील 4 वर्षीय मुलीच्या एका डोळ्यात खेळताना बारीक लाकडी काडी घुसून मोठ्या प्रमाणात गंभीर दुखापत झाली होती. घरची बेताची परिस्थिती असल्यामुळे मोलमजुरी करून आपले पोट भरण्यासाठी धडपड करणाऱ्या मुलीच्या गरीब आईवडिलांना उपचार करण्यात आर्थिक अडचण येत होती. उपचार करण्यात उशीर होत असल्यामुळे सदर डोळा निकामी होण्याची दाट शक्यता निर्माण झाली होती. याबाबत आदिवासी समाज बांधवांनी रायगड जिल्हा काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष व मापगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच सुनील अप्पा थळे यांच्याकडे संपर्क साधा असा मोलाचा सल्ला दिला. यावेळी सदर गरीब आदिवासी मुलीला घेऊन आई वडील अप्पा थळे यांच्याकडे गेले व मुलीच्या डोळ्याबाबतीत घडलेल्या दुर्दैवी घटनेची माहिती दिली. लागलीच सामाजिक कार्यकर्ते सचिन घाडी यांना बोलावून आदिवासी मुलीवर आलेले संकट तन मन धन लावून दूर करण्याची सर्वस्वी जबाबदारी सोपवली. यावर मुणवली येथील सामाजिक कार्यकर्ते सचिन घाडी यांनी क्षणाचाही विलंब न करता स्वतः त्या मुलीला पनवेल येथे शंकरा आय हॉस्पिटलमध्ये घेऊन जात तपासणी अंती डोळ्यात लाकडी काडी घुसल्याने गंभीर दुखापत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. तसेच लहान मुलीच्या डोळ्याची दोन शस्त्रक्रिया जोखमीची व खर्चिक असल्याचे सांगितले. यावेळी सचिन घाडी यांनी सदर आदिवासी मुलीची सर्व प्रकारची खर्चिक जबाबदारी स्वीकारत शस्त्रक्रिया करण्याचे आवाहन डॉक्टरांना केले. मुलीच्या डोळ्यातील लाकडी काडी काढण्यात यश मिळवले तर दुसरी यशस्वी शस्त्रक्रिया चोंडी येथील लायन्स क्लबच्या हॉस्पिटलमध्ये नुकतीच करण्यात येऊन आदिवासी मुलीचा डोळा वाचविण्यात यश आले आहे.
आप्पाने मदत केली, घाड्याने मदत केली. माझ्या पोरीचा चांगला झाला, डोळ्याचं ऑपरेशन झाला मस्त.
आप्पाही मदत केली आणि सचिन घाडीने खूप खूप मदत केली, तेव्हा आमच्या पोरीचं ऑपरेशन झाला.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अब्दुल सोगावकर, अलिबाग. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.